शेतकऱ्यांना शेतीसाठी वेळेत वीज पुरवठा व्हावा आणि मुबलक पाणी मिळावं यासाठी राज्य सरकारनं एक शेतकरी एक डीपी ही योजना राबवली. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यानं त्याच्या हिश्श्याची रक्कम भरल्यानंतर उर्वरित रक्कम अनुदानाच्या रूपात देऊन त्या शेतकऱ्याला स्वतंत्र ट्रान्सफॉर्मर दिला जातो. तसंच ट्रान्सफॉर्मर बसवण्यासाठीचा खर्चही राज्य शासनाकडून केला जातो. शेतकऱ्यांसाठी अत्यंत उपयुक्त असलेल्या या योजनेचा केवळ प्रचार प्रसाराअभावी बोजवारा उडालाय. या योजनेसाठी राज्य शासनानं दाखवलेली उदासीनता या योजनेच्या अपयशाला कारणीभूत ठरतीये.
वीज आणि पाणी हे घटक शेतीसाठी महत्त्वाचे आहेत. वीज पुरवठा नियमित होत नसल्यास पाणी पुरवठा अपुरा होऊन त्याचा पीक वाढीवर परिणाम होतो. त्यामुळे शेतीला नियमित पाणी पुरवठा करण्यासाठी अखंड वीज पुरवणं गरजेचं आहे. ही बाब लक्षात घेऊन राज्य सरकारनं शेतकऱ्यांसाठी एक शेतकरी एक डीपी ही योजना राबवली आहे. मात्र या योजनेला शेतकऱ्यांकडून प्रतिसाद मिळाला नाही. त्यामुळे ही योजना कागदावरच राहिली आहे. वास्तविक शेतकऱ्यांसाठी राज्य आणि केंद्र सरकारकडून अनेक महत्त्वाच्या योजना राबवल्या जातात. या योजनांच्या माध्यमातून शेतीविषयक कामं सुलभ होऊन उत्पन्नात वाढ व्हावी हा त्यामागचा उद्देश असतो. त्यातील बऱ्याचशा योजना अनुदान स्वरूपातील असल्यानं त्याचा शेतकऱ्यांना फायदा होतो. त्याच पद्धतीनं एक शेतकरी एक डीपी ही योजना फायदेशीर असली तरी देखील या योजनेचा प्रचार आणि प्रसार आवश्यक तितक्या प्रमाणात झाला नाही. त्यामुळे बहुतांश शेतकऱ्यांना या योजनेविषयी माहितीच नसल्याचं आढळलंय. या योजनेद्वारे शेतकऱ्याला त्यांच्या शेतात एक स्वतंत्र ट्रान्सफॉर्मर उभा करून दिला जातो. त्यातून अखंडित वीज पुरवठा सुरू राहतो. त्यामुळे पिकाला नियमित पाणी देता येतं. या योजनेसाठी शेतकऱ्यांना सर्वसामान्य प्रवर्गासाठी 7,000 रुपये प्रति HP आणि ST प्रवर्गातील असेल तर 5,000 रुपये प्रति HP इतकी रक्कम भरावी लागते. ही रक्कम भरल्यानंतर स्वतंत्र ट्रान्सफॉर्मर घेण्यासाठी उर्वरित रक्कम राज्य सरकारकडून अनुदान स्वरूपात दिली जाते. या व्यतिरिक्त शेतात ट्रान्सफॉर्मर बसवण्यासाठी येणारा अतिरिक्त खर्चही राज्य सरकारकडून अनुदान स्वरूपात दिला जातो. मात्र या योजनेचा प्रचार प्रसार करण्याकडे राज्य शासन आणि महावितरणनं उदासीनता दाखवली आहे. जिल्ह्यातील सुमारे लाखो शेतकऱ्यांपैकी केवळ 7,626 शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घेतलाय. त्यानंतर ही योजना कागदावरच राहिली आहे.